वणीची नामांकन रॅली ठरली सुपरहिट, शिंदे गटाची ताकद रस्त्यावर उतरली. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या नामांकनाच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया यांच्या नेतृत्वाखाली ढोलताशांच्या गजरात भव्य आणि अभूतपूर्व अशी पूर्व नामांकन रॅली काढण्यात आली. रॅलीस वणीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत ठिकठिकाणी जोरदार स्वागत केले. संपूर्ण वणी शहर जयघोषांनी दुमदुमून गेला. रॅलीत जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर भाऊ लिंगमवार, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर तसेच किरणताई विश्वासभाऊ नांदेकर यांची विशेष उपस्थिती लाभली. शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवारांनी नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदांसाठीचे नामनिर्देशन अर्ज आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केले. रॅलीपूर्वी उमेदवारांनी वणीचे ग्रामदैवत श्री रंगनाथ स्वामी यांची पूजा अर्चा केली. श्री रंगनाथ स्वामी मंदिरातून जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी दुमदुमत रॅलीची सुरुवात केली. ढोल ताशांच्या तालावर केशरी भगव्याने नटलेल्या वातावरणात रॅलीने शहरभर उत्साहाचे वारे निर्माण केले. रॅली दरम्यान श्री रंगनाथ स्वामी, माता जैताई, राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आज शिवसेना संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्मारकाला विनम्र आदरांजली वाहिली. यावेळी जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना मतदारांनी विश्वास दाखवून शिंदे गटाला वणी नगर परिषदेवर भगवा फडकविण्यासाठी मतरूपी आशीर्वाद द्यावा असे आवाहन केले. तसेच गांधी चौकातील 160 गाळ्यांच्या लिलाव प्रकरणावर उपाय करून मूळ व्यावसायिकांना दिलासा दिला जाईल आणि त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होऊ दिला जाणार नाही असे आश्वासनही त्यांनी दिले.
हजारो समर्थकांच्या उपस्थितीमध्ये आज शिवसेना शिंदे गटाची नामांकन रॅली आज वणीच्या मुख्य चौका चौकामधून निघालेली आहे. आपण बघू शकतो, विजय भाऊ चोरडिया यांच्या नेतृत्वामध्ये हजारो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटावर मध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे नेते, आपल्यासोबत जिल्हा संघटक, आपल्यासोबत विजयभाऊ चोरडिया आहे. आजचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता काय बोलाल प्रतिसादाबद्दल?
शिवसेना शिंदे गटाकडे एवढं उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता मला आज असा पूर्ण विश्वास आहे की यावेळेस नगर परिषदवर खूप जोमाने आपल्या शिवसेनेचा भगवा फडकणार.
आपल्यासोबत जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आपल्यासोबत विनोदजी मोहितकर आहे. काय वाटते, कोणतं विजन घेऊन आपण या नगर परिषद निवडणुकीमध्ये सज्ज झालात?
ज्याप्रमाणे आधीच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीची लाट होती, संपूर्ण भारतीय जनता पार्टी प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी सत्तेमध्ये बसले, एकांगी सरकार बनलं. आज ती हवा शिवसेनेची आहे, एकनाथ शिंदेची हवा आहे ती. आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेना, लोकांचा विश्वास शिवसेनेवर आहे. आणि या ठिकाणी आम्ही नगर परिषदेवर स्वबळावर संपूर्ण मेजॉरिटीने येऊ. आम्ही नगराध्यक्ष आमचाच येईल.
आपल्यासोबत जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आहे. आपण काल जे अधिकृत नगराध्यक्ष पदाची अधिकृत घोषणा केली, काय वाटते एवढा जनसमुदाय पाहून आपल्याला वाटते की आपल्या बाजूला गोल मिळेल?
वणीकरांचा विश्वास आणि वणीकरांची उपस्थिती या रॅलीत पाहून मला 100% गॅरंटी आहे की वणी, सर्व वणीकर वणीच्या विकासासाठी शिवसेनेच्या हाती एकता सत्ता देईल.
आपल्यासोबत या शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार आपल्यासोबत आहे. एवढा मोठा जनसमुदाय, एवढा मोठा आपला चाहता वर्ग आणि एवढा मोठा कार्यकर्ता पदाधिकारी आपल्या पाठीशी आहे. काय वाटते, नगराध्यक्ष पदाची माळ आपल्या गळ्यात पडेल?
हो, नक्की.
तर एवढा मोठा जनसमुदाय आणि एवढा मोठा अनुयायी वर्ग शिवसेना शिंदे गटाला त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे आणि नक्कीच या नगर परिषद निवडणुका 2025 मध्ये शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं वरिष्ठांनी म्हटलेलं आहे. अद्भुतपूर्व अशी शिवसेना शिंदे गटाची हे नामांकन रॅली आपण बघतो आहे. अतिशय शिंदे गटातील संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांचे जे काही अनुयायी आहे खूप मोठ्या प्रमाणावर या नामांकन रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीमध्ये, या नामांकन रॅलीमध्ये महिला वर्गांचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये यांचा सहभाग आहे. वणीच्या प्रमुख मार्गावरून शिवसेना शिंदे गटांची नामांकन रॅली निघालेली आहे. आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे खंदे समर्थक आपल्यासोबत दिसते आहे. आता ते निवडणूक निर्णय अधिकारी कक्षामध्ये जाऊन इथे नगराध्यक्ष आणि नगरसेविका, नगरसेवक या पदाचा नामांकन दाखल करणार आहे. तर आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे काही पदाधिकारी आहे. आपलं नाव?
सुधाकर गोरे, माजी उपजिल्हा प्रमुख.
काय वाटते? काय वाटते, एवढा मोठा जनसमुदाय, एवढा मोठा समर्थक वर्ग?
आम्ही यावेळेस शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवणार म्हणजे फडकवणार.
शिवसेनेचा झेंडा फडकणार म्हणजे फडकणार. आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणावर इथे पदाधिकारी आणि संपूर्ण कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटाचे या नामांकन रॅलीमध्ये दाखल झालेले आहे. आपल्यासोबत कुठून आले आहे तुम्ही?
मी विलास गावकर.
हा, विलास भैया, काय वाटते, एवढा मोठा जनसमुदाय, एवढा मोठा प्रतिसाद पाहून काय वाटते, एक हाती सत्ता मिळेल?
बिलकुल 100%.
हा जो प्रतिसाद आहे अभूतपूर्व असा प्रतिसाद या नामांकन रॅलीमध्ये आपल्याला दिसत आहे. कुठून आले आपण?
आम्ही आलो वणीचे आहो, शिंदे सेनेकडून आहो.
काय वाटते, एवढा मोठा प्रतिसाद बघून खरंच आपल्या बाजूला कोल मिळेल काय?
कोण आपल्याकडून नक्की शिंदे सेनेकडून नक्की एक्झिट पोलचा निकाल लागेल.
शिवसेना शिंदे गटाचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा उल्लेख वणी न्यूज एक्सप्रेसशी बोलताना काही पदाधिकारी करत आहे. आपल्यासोबत तालुकाध्यक्ष मारेगावरून इथून आलेले आहे, या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले आहे. काय वाटते एवढा मोठा जनसमुदाय बघून?
आज गेल्या 5-10 दिवसापर्यंत विजयभाऊ चोरडिया जे BJPतून यायचे होते तोपर्यंत शिवसेनेचं काहीच नाही म्हणणारे, आज त्यांना तगडं आव्हान आहे BJPच्या मुजोर माजी आमदाराला, जो हेकेखोरीने वागणूक करते, त्यांच्याच पक्षातले चांगले चांगले लोक आज आमच्या शिवसेनेमध्ये येऊन विजयभाऊचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेला खूप मोठं पाठबळ मिळालं. आज जे दिसत राहिले इथं हे जनसमुदाय ह्या सर्व शिवसेनेच्या स्वतः मानणारा व शिवसेनेवर विश्वास ठेवणारा, शिंदे साहेबावर विश्वास ठेवणारा जनसमुदाय आहे सर्व. आणि या सर्व जनसमुदायाने आज निश्चित केले की गेल्या 8-10 दिवसापर्यंत जे आमच्या शिवसेनेला म्हणत होते का तुम्ही वणीमध्ये काहीच नाही आहे, हे आमचे मित्र पक्षात असलेले, पण यांच्या उलट सुलट यांच्या ज्या उलट्या सुलट्या धोरणा करताना आज आमच्या पक्षावर हे होत होतं. पण विजूभाऊ आल्याकरताना खूप मोठं हे भेटलं. संजयभाऊ राठोड आणि सन्माननीय संजय साहेबाच्या नेतृत्वामध्ये आम्ही वणी नगर परिषदवर 100% पायल तोडसाम हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होणार, हे काळ्या दगडावरची रेष आहे. आजचा ह्या समुदाय सांगून राहिला आहे सर्व.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन करून या संपूर्ण जे रॅली आहे आज आपल्या वणी शहराच्या प्रमुख मार्गाने परिभ्रमण करत आहे. आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक आपल्यासोबत विजयबाबू चोरडियाजी आहे. विजय सर, आता आपण सगळ्यांना माहीत आहे का नगर परिषदेची हे जे गाडी आहे हे गाडी खाली करण्यासाठी या छोट्या व्यावसायिकांना संघर्ष करावा लागत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये यांना दुःख सहन करावे लागत आहे, यांच्या रोजगारावर गदा येत आहे. तर ह्या विषयाकडे तुम्ही कसे बघाल?
मी आज इथेच शपथ घेऊन गवाही देतो की गांधी चौकाचा प्रश्न मी स्वतः निवडून आल्यानंतर इथंच येऊन त्यांना सोडवणार. त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्यांचा प्रश्न पूर्णतः मी मार्गी लावणार.
विजयबाबू चोरडिया यांच्या हातामध्ये नेतृत्व मिळाल्यानंतर हा जो इथला नगर परिषदेच्या गाडीचा जो प्रश्न आहे तो निकाली लागणार आहे. कोणत्याही पद्धतीचा त्रास येथील छोट्या व्यावसायिकांना त्यांच्या उद्योगधंद्यावर होणार नाही असल्याचं विजयबाबू चोरडिया यांनी वणी न्यूज एक्सप्रेसशी बोलताना म्हटलेलं आहे. नगरसेवक तसे नगराध्यक्ष यांचा नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी आपण बघू शकतो शिवसेना शिंदे गटाचे हजारोच्या वर संख्येने आज संपूर्ण शिवसेना शिंदे गट आहे नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी ते सज्ज झालेला आहे. आपल्यासोबत काही वार्डावार्डातून शिवसेना शिंदे गटाचे काही उमेदवार उभे आहेत ह्या निवडणूक रिंगणामध्ये. आपल्यासोबत कैलासजी बोबडे आपल्यासोबत आहे. आता हा जो प्रतिसाद पाहता काय वाटतं तुमच्या उमेदवारीबद्दल? भरपूर प्रमाणामध्ये मतदार आशीर्वाद रूपात तुम्हाला कौल देतील का?
बिलकुल, निश्चितच निश्चितच आम्ही हे विजय आमचा नक्कीच आहे.
विजय नक्कीच असल्याचं त्यांनी वणी न्यूज एक्सप्रेसशी बोलताना त्यांनी म्हटलेलं आहे. आपल्यासोबत आणखी पुन्हा नगरसेवक या पदासाठी आणखी पुन्हा शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार आपल्यासोबत आहे. काय वाटते ताई, या निवडणूक रिंगणामध्ये आपण उभं आहात?
यावेळेस आमचा विजय आहे, विजय.
विजय असल्याचं त्यांनी आपल्याला म्हटलेलं आहे. आणखी पुन्हा काही नगरसेवक या पदासाठी काही अधिकृत उमेदवार आपल्या सोबत आहे. काय वाटते या निवडणुकीसंदर्भात?
खूपच छान वाटत आहे की माझी निवडणूक झाली आहे या पदासाठी. मी पूर्णपणे प्रयत्न करेल की माझा प्रभाग मी पूर्ण विकसित करून त्याचा विकास घडवेल आणि मला जिंकून यायचा ही माझी जिद्द आहे.
मला जिंकून यायचं आहे अशा पद्धतीची जिद्द शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत नगरसेवक या पदाचे उमेदवार यांनी WANI NEWS EXPRESS बोलताना म्हटलेलं आहे. आपल्यासोबत पुन्हा आणखी एक नगरसेवक या पदासाठी अधिकृत उमेदवार आपल्यासोबत आहे. आपला नाव?
प्रणोती बांगडे.
अ?
प्रणोती हेमंत बांगडे.
तर कसं वाटते, एवढा मोठा जो प्रतिसाद आहे आपल्या शिंदे गटाला मिळत असलेला आणि अभूतपूर्व असा प्रतिसाद या नामांकन रॅलीला मिळत आहे, काय वाटते विजयाबद्दल?
खूप खूप छान वाटत आहे आणि खूप खुशी आहे. आता हिंमतीने काम करायचं आहे आणि जिंकून दाखवायचं आहे.
हिमतीने काम करण्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे प्रभाग क्रमांक 4 चे अधिकृत उमेदवार आपल्यासोबत निलेशजी परगंडीवार आपल्यासोबत आहे. एवढे मोठे जो आपण जनसमुदाय बघतो या नामांकन रॅलीमध्ये, काय वाटते आपल्या विजयाबद्दल, काय वाटते?
आज जे माझ्यावर विश्वास भाऊ आणि विजयभाऊ चोरडिया यांनी जे विश्वास केला आणि यांच्या विश्वासाच्या आधारे मी प्रचंड बहुमताने विजय येणार.
वरिष्ठांचा असलेला आशीर्वाद, त्यांच्या जोरावरती आपला विजय निश्चित असल्याचं निलेशजी परगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. आपल्यासोबत युवा सेनेचे लोकसभा अध्यक्ष आपल्यासोबत विक्रांत चेचड आहे. आजचा असा अभूतपूर्व आपल्या नामांकन रॅलीला प्रतिसाद मिळाला आहे, काय वाटते, आपल्या बाजूने कोल मिळेल?
वाटणार काय आहे, वंतीच्या वंतीच जागा आम्ही स्वबळावर लढलेली आहे. महायुतीची सरकार असली तरी मी महायुतीवर, माननीय आमचे मुख्यमंत्री यांच्यावर टीका टिप्पणी करत नाही, तो आमचा शेवटी मित्रपक्ष आहे. पण या वणीकर जनतेचा कॉल बघितलेला आहे, मागच्या ज्या भाजपा सरकारनं केलेला आहे. पण येणाऱ्या निवडणुकीत 100% मी आज सांगू इच्छितो का शिवसेनेचा 100% विजय होईल आणि याचा कारणीभूत एकाच ठकेल का नगर विकास खाता आमच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाकडे आहे आणि या यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे संजय भाऊ राठोड आहे आणि या दोघांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वणीकर जनता शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवाराला 100% विजय घोषित करणार.
विजयबाबू चोरडिया यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच एकनाथजी शिंदे आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून येथील जो वणी नगर परिषद निवडणुकीमध्ये संपूर्ण मतदार वर्ग शिवसेना शिंदे गटाला विजय करणार असल्याचं विक्रांतजी चेचड यांनी म्हटलेलं आहे. WANI NEWS EXPRESSसाठी कॅमेरामॅन दिनेश रायपुरेसह विनोद कुमार आदी, वणी.